डोनेशन आणि दलालीला चाप, शालेय शिक्षणातील छडीची भीतीही संपणार. सेट टॉप बॉक्स विरोधात रस्त्यावर उतरण्याचा शिवसेनेचा इशारा. फ्लॅटच्या व्हॅटविषयी मुंबई उच्च न्यायालयात आज सुनावणी. चार टेस्ट आणि दोन टी ट्वेंटी सामन्यांसाठी इंग्लंडचा संघ भारतात दाखल. डोनेशन तसेच गणवेश आणि शालेय वस्तू एकाच दुकानातून घेण्याच्या सक्तीला आता चाप बसणार आहे, कारण शालेय शिक्षणाविषयीच्या एका विधेयकात ही तरतूद करण्यात आली आहे. तसेच या मसुद्यात विद्यार्थ्यांना शारीरिक शिक्षा करणाऱ्या शिक्षकालाही तीन वर्षांच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. डिजिटायझेशनच्या नावाखाली गरिबांच्या घरातले टीव्ही बंद पडू देणार नाही अशी भूमिका घेत शिवसेनेनं सरकारच्या या निर्णयाचा विरोध केलाय. ऐन सणासुदीच्या तोंडावर गरीब माणूस सेट टॉप बॉक्ससाठी हजार बाराशे रुपये आणणार कुठून? हा खर्च गरीब माणसांना परवडणार नाही म्हणून रस्त्यावर उतरण्याचा इशारा शिवसेनेनं दिलाय. फ्लॅटधारकांनी व्हॅट भरायचा की नाही याची सुनावणी आज मुंबई उच्च न्यायालयात होणार आहे, कारण दोन हजार सहा ते दोन हजार दहा या कालावधीत खरेदी करण्यात आलेल्या घरांवर किती व्हॅट भरावा हे स्पष्ट नसतानाही सरकारनं एकतीस ऑक्टोबरची मुदत दिल्यानं बिल्डरांनी फ्लॅटधारकांना नोटीस बजावल्यात. मुंबईची लाईफलाईन असलेल्या रेल्वेमध्ये रविवारी एक आकस्मिक घटना घडली. मुंब्राच्या एका पंचवीस वर्षीय महिलेनं लोकल ट्रेनमध्ये रात्री दहा वाजण्याच्या सुमारास एका चिमुकलीला जन्म दिलाय. दरम्यान पोलिसांच्या मदतीनं आई आणि बाळ यांना राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. राज्यात ऊस दराचा प्रश्न पेटत असतानाच पंढरपुरातल्या खर्डीच्या सभेत रविवारी मुख्यमंत्र्यांवर चप्पल फेकण्याचा प्रयत्न झाला. मुख्यमंत्री पंढरपुरातील सीताराम महाराज साखर कारखान्याच्या पहिल्या गळीत हंगाम कार्यक्रमासाठी आले होते. औरंगाबाद महापालिकेच्या महापौरपदाच्या निवडणुकीत आज सकाळी अकरा वाजता मतदान होत आहे. शिवसेना भाजपच्या कला ओझा यांना महापौरपदी बसवण्यासाठी युतीकडून जोरदार प्रयत्न सुरू आहेत. भारताविरुद्ध चार टेस्ट आणि दोन टी ट्वेंटी सामन्यांसाठी इंग्लंडचा संघ पहाटे मुंबईत दाखल झालाय. इंग्लंडचा धडाकेबाज फलंदाज केविन पीटरसन संघ आधीच भारतात आलाय. उद्या भारताच्या अ संघाबरोबर त्याचा सराव सामना होईल. त्यानंतर येत्या पंधरा नोव्हेंबरला पहिली कसोटी अहमदाबादमध्ये रंगणार आहे.